आज एकतीस मे दोन हजार पंचवीस. आमच्या Wakad prathmik शाळेतील आमच्या सहकारी शिक्षिका सौ सविता दशरथ गायकवाड मॅडम यांचा आज सेवापूर्ती दिवस. मे महिन्याच्या सुट्टीमुळे सेवापूर्ती समारंभ सुट्टीपूर्वीच आयोजित करण्यात आला होता, पण आजचा एकतीस मे दोन हजार पंचवीस हा खरा सेवापूर्ती दिवस. आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडून आपल्याला काही ना काही चांगले गुण आत्मसात करायला मिळतात. तशाच आमच्या बाई अतिशय साधी राहणी, निर्मळ विचारसरणी, सदैव मदतीस तत्पर, कधी कोणत्याही गोष्टीचा बडेजाव नाही. शेतकरी कुटुंबातून लहानाच्या मोठ्या झालेल्या, तरीही सचोटीने शिक्षण पूर्ण केले. स्त्रियांनी नोकरी करणे म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांची तारेवरची कसरतच असते. शिवाय ऐंशीच्या दशकात सासरी एकत्र कुटुंब पद्धती, मुलांना मोठे करताना सर्व जबाबदाऱ्या पार पाडणे, अशा प्रकारची सर्व तारेवरची कसरत त्यांनी लिलया पार पाडली आणि आपले ज्ञानदानाचे कार्य देखील प्रामाणिकपणे पूर्ण केले. आज त्यांचे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात यशस्वीपणे कार्यरत आहे. शिवाय ते करताना देशाचे क्रिकेट क्षेत्रात नावलौकिक मिळवून देणाऱ्या ऋतुराजसारख्या मुलाला घडवणे म्हणजे देखील खरोखर कसोटीच आहे. पण बाई प्रत्येक कसोटीत खऱ्या उतरल्या. आज त्यांना हजेरीमध्ये शेवटची स्वाक्षरी करताना पाहून डोळे पाणावले. रुजू झाले झालेला पहिला दिवस, त्या दिवसाची स्वाक्षरी आणि सेवापूर्तीच्या दिवसाची स्वाक्षरी हा फार मोठा कालावधी. या कालावधीच्या सगळ्या आठवणी आज जाग्या झाल्या. त्यांची विद्यार्थी दशेपासूनची जिवलग मैत्रीण म्हणजे आमच्या कन्याशाळेच्या मुख्याध्यापिका सौ अंजली बारवे मॅडम. दोघींनीही आज भूतकाळातील आठवणींना जागे केले. पण एक मात्र नक्की की इतर कोणत्याही नोकरीतील सेवापूर्तीपेक्षा एका शिक्षकाची सेवापूर्ती ही त्याला कायम मनाला समाधान देत असते. कारण आयुष्यभर प्रामाणिकपणे घडवलेले विद्यार्थी या समाजाचा भाग असतात आणि वेगवेगळ्या क्षेत्रात ते यशस्वीपणे कार्यरत असतात. ही तृप्तीची आणि समाधानाची भावना प्रत्येक शिक्षकाच्या मनात असते. म्हणून घरी जाताना प्रत्येक शिक्षक अगदी मुठी भरून हे समाधान घेऊनच घरी जात असतो. तशीच तृप्तीची आणि समाधानाची भावना आज मॅडमच्या चेहऱ्यावर होती. त्यांची मैत्रीण अंजली बारवे मॅडम यांनी खास त्यांच्यासाठी आंब्याचा शिरा आणला होता. आंब्याच्या शिऱ्याचा आस्वाद घेता घेता खूप आठवणींना उजाळा दिला. घरी जाताना मॅडमने शाळा शाळेला प्रणाम केला, त्यांच्या कर्मभूमीला प्रणाम केला आणि आयुष्यातील नव्या पर्वाची आज त्यांनी सुरुवात केली. गायकवाड मॅडम यांना या नवीन पर्वासाठी Wakad शैक्षणिक संकुलाच्या वतीने अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा.
जीवनाच्या वाटेवर चालताना खूप माणसे येतात नि निघून जातात, पण काही मात्र कायमची मनात घर करून जातात. ते आपल्याला खूप काही शिकवून जातात, कसं जगायचं याची प्रेरणा देऊन जातात. म्हणून अशी माणसे कायमची स्मरणात राहतात आणि अंधारलेल्या जीवनासाठी प्रकाशाचा किरण होतात. मॅडम, या व्याख्येमध्ये बसणाऱ्या आमच्यासाठी तुम्ही आहात. तुमच्याकडून जे जे काही आम्हाला चांगले मिळाले त्याचा आम्ही आमच्या जीवनामध्ये नक्कीच अवलंब करू. आपले सहकार्य आणि प्रेम असेच राहावो. धन्यवाद.